हॅलो सर्वांना, आज खूप लेट सुरुवात केलेली आहे व्हिडिओची. जवळपास मला केक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा मी आज बनवते आणि म्हणजे चॉकलेट तर चालूच आहे, पण आज जरा वेगळ्या ह्याचा बनवला आहे फ्लेवरचा, स्ट्रॉबेरी फ्लेवर. ते ह्या कस्टमरने सांगितलं होतं की तुमच्या ह्याच्यावर कोणता बनवायचा आहे तो बनवा, तर मी तुम्हाला थोडंसं चेंज म्हणून मी जरा स्ट्रॉबेरी फ्लेवर बनवते. आणि हे बघा इथं बेक वगैरे करून ठेवलं आहे. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला हे बघा मस्त आपला बेक बेस बघा किती छान सॉफ्ट बेक झालेला आहे. हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आहे. हा मी डिमोल्ड करून घेते आहे. किती छान बिना बटर पेपरचा हे बघा किती छान मस्त डिमोल्ड होतोय. वेगळा फ्लेवर ट्राय केलाय, म्हणजे ट्राय म्हणजे नेहमी आपलं चालूच असतं पायनॅपल फ्लेवर आणि kulfi falooda, strawberry flavour, blueberry flavour आणि तर रसमलाईसुद्धा. पण सध्या सारखे चॉकलेट केकच होते ना, म्हणून तुम्हाला वेगळं असं काही दाखवायला मला व्हिडिओ नव्हते. म्हणून म्हटलं चला ह्या कस्टमरने सांगितलं की तुमच्या ह्याच्यावर की कोणता फ्लेवर द्या म्हणून, म्हणून मी स्ट्रॉबेरी फ्लेवर बनवते आहे. तीन लेअर मस्त झालेले आहेत. हे बघा क्रीम मस्त अशी बीट करून घेतलेली आहे. हे बघा असं बाऊल उलटा केला तरी पण आपली क्रीम जरा पण हलत नाहीये. आता शुगर सिरप हे तर मी ह्यामध्ये एकदम चिल्ड वॉटर घेऊन स्ट्रॉबेरीचं थोडंसं इसेन्स वगैरे घालून घेतलेलं आहे. थोडंसं आपलं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं म्हणजे हे घातले क्रश वगैरे थोडंसंच घालून घ्यायचं आहे. मॉर्निंगला द्यायचं आहे ना अकरा वाजता, मग आता हा मी पूर्ण करून ठेवते, कारण मग सकाळी खूप घाई होते ना, म्हणून मी आता करून ठेवते. पायपिंग बॅगचं नेहमी सांगते मी, पायपिंग बॅगने लावली ना तर थोडंसं म्हणजे लिमिटमध्ये क्रीम लागते आणि आपल्याला त्याचा एक अंदाज येतो, म्हणून मी नेहमी पायपिंग बॅगनेच लावत असते क्रीम.
आता हे स्ट्रॉबेरीचं क्रश आहे, हे मी घालून घेते याच्यावर. हे बघा, पूर्ण केकला असं लावून घ्यायचं आहे. आता मिडलची लेअर ठेवून घेते मी. आता ह्याच्यावर ह्याच्यामध्ये तुम्ही व्हाईट चॉकलेटही लावू शकतात, पण ते जास्त गोल्ड होतं, एकदम गोड गोड टेस्ट देते ना, म्हणून मी नाही टाकून घेत. ऑलरेडी ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये गोडवा असतो आणि त्याचबरोबर आपण शुगर सिरपमध्येही स्ट्रॉबेरीचा वापर केलेला आहे क्रशचा ना, म्हणून मी नाही घातले. शुगर सिरपमध्ये जर वा ह्याचा नसेल ना, हे क्रश वगैरे नसेल यूज करायचे, तर तुम्ही व्हाईट चॉकलेट याच्यामध्ये घालू शकता हे ना, म्हणून मी थोडंसं जास्त सोक करते. मस्त सेट होतो तो मॉर्निंगपर्यंत. बघा आता ह्या गॅप आहे हा फिल करून घेते मी. स्ट्रॉबेरी फ्लेवरही खूप छान लागतो. स्ट्रॉबेरी फ्लेवर मस्त, म्हणजे एक वेगळा टेस्ट येतो स्ट्रॉबेरी, म्हणजे जे स्ट्रॉबेरी लवर आहेत त्यांना खूप आवडतो हा केक. क्रश घालून घेते. क्रश पण बघा किती थिक आहे. हे क्रश मी महाबळेश्वरवरून आणले होते, म्हणजे एक वेगळंच टेस्ट आहे, खूप छान आणि एकदम असे पातळ नाही आहेत, नाहीतर काय काय ठिकाणीच ना पातळ एकदम पाण्यासारखं असतात, मग ते एकदम टेस्ट वगैरे पण नाही. हे मी जरा दोन चार बॉटल आणल्या होत्या, खूप छान टेस्ट येतो याचा. आता हे वरची लेअर ठेवून घेऊया. हे बघा आता वरच्याही लेअरला शुगर सिरप लावून घेतले. आता ह्याला क्रम कोट करून घेते. आता ठेवून देते फ्रीजमध्ये मी. कोट वगैरे करून घेतलाय फ्रीजमधून. आता आपण फायनल फिनिशिंग करायला घेऊया.
बघा किती छान मस्त इक्वली लावून घ्यायची आहे. हे बघा क्रीम वगैरे सगळी लावून घेतलेली आहे. आता आपण स्क्रॅपर वगैरे फिरून घेऊया, प्लेन करून घेऊया. मस्त फिनिशिंग झालेली आहे केकला. क्रीम कधी पण ना तुमची सॉफ्ट ठेवा, सॉफ्ट ठेवली ना की मग फिनिशिंग खूप छान आहे. खरंच मला ना आता टाईम म्हणजे नाही भेटत व्हिडिओ वगैरे जास्त हे करायला, नाही तर मला खूप दाखवायचे आहेत म्हणजे रेसिपी डोनटच्या वगैरे. तर मी त्या दिवशी बनवले होते, पण मला खरंच शूट करायला नाहीच भेटलं. कट वगैरे नाही करत, कारण तुम्हाला पण पूर्ण डिटेलमध्ये समजलं पाहिजे फिनिशिंग वगैरे, परत आयसिंग कशी करायची, क्रम कोट. म्हणून मी व्हिडिओ जास्त म्हणजे असा स्पीड नाही ठेवत, होईल तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. झालेली आहे फिनिशिंग वगैरे, हे बघा. तर आपण ह्याला कलर लावून घेऊया. पहिलं बोर्ड आहे ना क्लीन करून घेते थोडासा. आता मी थोडासा ह्याला वेगळ्या ह्याच्यात करणार आहे. मी आता ग्रे कलर बनवून घेतलेला आहे. तर हा थोडासा फक्त इथं खाली आहे ना, तो थोडासा लावून घ्यायचा, थोडं डबल शेडमध्ये करून घेऊया आपण. नेहमी तेच तेच डिझाईन, थोडं म्हटलं वेगळं काहीतरी. ग्रेमध्येच बनवून घेतलेला आहे. स्क्रॅपर फिरून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने आपण स्क्रॅपर वगैरे फिरून घेतलंय. तर ह्याच्यावर त्यावर हा पॅटर्न करून घेऊया आपण. तर ना मी हा डबल ह्याचा बनवते. हे बघा, फक्त तर मी इथूनच जे व्हाईट पार्ट आहे ना तिथूनच मी डिझाईन ही केलेली आहे. आणि जी आता ही खालची आहे ना त्याच्यावर आपण वेगळी करणार आहोत. आता वर आपण व्हाईट आहे ना त्याच्यावर स्वेलची बनवून घेतलेली आहे आणि जी खाली आहे ना हे ग्रे कलर तर त्याच्यावर आपण ऑइल ब्रश आहे ना हा फिरवून घेऊया. म्हणजे थोडंसं असं वेगळं इफेक्ट येणार टेक्स्चरसारखं, म्हणून मी ही बनवून घेतलेली आहे. बोर्ड क्लीन करते, बॉर्डर देऊन घेऊया खाली. एकदम सिंपल देते मी, एकदम डॉट, फक्त डॉट काढून घेऊयात. हे बघा, असे फक्त डॉट घेऊन देऊन घ्यायचे आहेत, कारण ऑफिसमध्ये जाणार आहे ना म्हणून जास्त डिझाईन वगैरे नाही करत मी. असं हे बघा, एवढा केक आपला आहे ना हा सिंपल असा रेडी करून ठेवलेला आहे. आणि आता मग सकाळी थोडीशी जी डिझाईन करेल ना ह्याच्यावर मग तुम्हाला डिझाईन दाखवते मी कशा पद्धतीने करून घेते ते. कारण आता फक्त क्रमकोट आणि आयसिंग वगैरे करून ठेवलेला आहे आणि मग नंतर सकाळी नाव वगैरे टाकताना दाखवते आणि फायनल कशी डिझाईन केली आहे ना तेही तुम्हाला दाखवते. कारण ऑफिसमध्ये द्यायचे असतात ना तर ते कसं क्रीम वगैरे फुलं वगैरे काढले तर मग ते त्या लोकांना जास्त क्रीम वगैरे पण चालत नाही आणि डेकोरेशन करायचं तर हेही सुचत नाही, म्हणून जसं होईल सिम्पल वगैरे तसं ठेवलं आहे. बघा, व्हिडिओ काढायला कोण नाही आहे ना म्हणून याच्यावर असं करून मी व्हिडिओ बनवत असते, म्हणून क्लिअर व्हिडिओ येत नाही. तर बघू लवकरच आपण घेऊ स्टँड वगैरे, मग तुमचा सपोर्ट राहू द्या मला. दाखवते कशी डिझाईन करणार आहे. आज बघा दुसरा दिवस. काल केक दाखवलेला तो पूर्ण रेडी करून ठेवला होता ते, आणि आता त्याचं फायनल फिनिशिंग तुम्हाला म्हणजे फिनिशिंग वगैरे सगळं करून ठेवलं आहे, फक्त डेकोरेशन करायचं आहे थोडंफार आणि नाव टाकून घ्यायचं आहे. तर चला तुम्हाला दाखव. हे बघा अशा पद्धतीने केक रेडी झाला आहे आणि हे मी गोल्डन डस्ट आहे ह्याच्यात थोडंसं ऑइल मिक्स करून आता हे केकवर असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा असं आपण छीट कसं मारतो तसं करून घ्यायचं आहे. ह्याच्याने खूप छान म्हणजे लुक येतो केकचा. असं असं वेगळा ट्राय केलं आहे, सारखं तीच तीच डिझाईन. तुम्हालाही काहीतरी नवीन पाहायचं असतं. किती छान वाट म्हणजे क्रीम ही कमी लागते आणि डिझाईन ही मस्त होते. बघा अशा पद्धतीने सगळीकडे आपण हे गोल्डन डस्ट रेडी केलेलं ते टाकून घेतोय. आणि आता ह्या साईडने मी हे करते. तर माझ्याकडे हे असे गोल्डन फॉक्स बॉल होते ते मी लावून घेते केकला. खूप छान दिसतो केकचा लुक. आणि आता इथं फक्त नाव लिहून घेते.
चला तर केक पूर्ण रेडी झालेला आहे. हे पॅक वगैरे करून फ्रीजमध्ये परत ठेवून दिलेला आहे. आता अकरा वाजेपर्यंत कस्टमर येतील, मग त्यांना दे देऊ आपण. आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, खूप सारा सपोर्ट द्या. आणि असेच मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी खरंच घेऊन येणार आहे, पण मला शूट करायला अजून एवढं जमत नाही म्हणून थोडासा वेळ लागतोय. आता तुम्ही समजून घ्या, पण मला सपोर्ट मात्र राहू द्या तुमचा.